गोरेगावात हमीभाव केंद्र सुरू, सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भाव. गोरेगावात हमीभाव खरेदी केंद्र सुरू करण्यात आले आहे. या केंद्रावर सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल भाव मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. ईपीसी खरीप दोन हजार पंचवीस सव्वीस योजनेअंतर्गत सोयाबीन, उडीद आणि मुगाची खरेदी सुरू झाली आहे. थेट नोंदणी केल्यानंतर शेतकऱ्यांना थेट आधार लिंक बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहे. गोरेगाव व परिसरातील शेतकऱ्यांनी या हमीभाव केंद्राचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. Dhumakul Maharashtra News नेटवर्क, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
चालू झाली. बरेच दिवसची मागणी असल्यामुळं आम्हाला सेंटर लांब पडत होतं. कलेक्टर साहेबांना आम्हाला गोरेगावची परमिशन दिली. गाडे साहेबांची मेहनत घेतली, त्याचा शेतकऱ्याला फायदा घ्यावा असं मी सांगतो. इथं कोणत्याही प्रकारची शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही याची ग्वाही आम्ही देऊ शकतो.
करण्यात.
तर विषय असा आहे की अ, शासनाच्या अ, किमान आधारभूत मूल्य योजनेअंतर्गत अ, सेंट्रल गव्हर्नमेंटतर्फे अ, संपूर्ण राज्यभर नव्हे तर देशभर अ, खरेदी अ, शेतीमालाची खरेदी केली जाते. त्या पंचवीस वीस या सीझनमध्ये सोयाबीन या वाणाची अ, मागील अ, एक महिन्या अगोदरपासून खरेदी सुरू झालेली आहे आणि गोरेगाव या ठिकाणी आज रोजी अ, श्री बेलेश्वर उत्पादक कंपनीतर्फे अ, हमीभाव खरेदी केंद्र चालू करण्यात आलेलं आहे आणि मार्केटिंग फेडरेशन अ, संयुक्तिक अ, बेलेश्वर फार्मर प्रोड्युसर कंपनी अ, ही खरेदी करते. तर शासनाने घालून दिलेल्या नियमानुसार त्रेपन्नशे अठ्ठावीस रुपये या वर्षीच्या सोयाबीन या पिकाला हमीभाव आहे आणि या हमीभावाप्रमाणे आज रोजी काटा चालू झालेला आहे. आणि विषय राहिला नोंदणीचा, शेतकऱ्यांनी अ, दोन महिन्यापासून म्हणजे दीड महिन्यापासून नोंदणी सुरू झालेली आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली असेल त्यांनी आपला माल अ, आमच्याकडनं शेड्युलिंग केल्यानंतर, खरेदी केंद्राकडनं आमंत्रित केल्यानंतर तो माल मॅसेजद्वारे आमंत्रित केल्यानंतर माल घेऊन यायचा असतो आणि तो या ठिकाणी माल अ, घेतला गेला घे- घ्यावा लागत असतो. तर शेतकऱ्यांना अशी माझी विनंती की त्यांनी आपला माल शासनाने नियम घालून दिलेल्याप्रमाणे त्रेपन्नशे अठ्ठावीस या भावाचा एफ ए क्यू दर्जाचाच माल आणावा आणि पारदर्शकपणे खरेदीमध्ये आम्हालाही सहकार्य करावा आणि शासनाच्या हमीभावाचा आपण योग्य अं, लाभ घ्यावा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.